एखाद्या गावाची ओळख ही सहसा राजकीय कारणांमुळे वा एखाद्या व्यक्तिमत्वामुळे नावारूपाला येते. पण तुम्ही आजवर कधी एक खेळच एका गावाची ओळख झाल्याचं ऐकलंय का? नसेल ऐकलं तर सांगते. हे गाव आहे अकोला जिल्ह्यातील बेलखेड, ज्याला महाराष्ट्रभर कबड्डीची पंढरी म्हणून ओळखलं जातं. या गावात कबड्डी हा फक्त एक खेळ नसून तो सात दशकांचा वारसा, शिस्त, तंदुरुस्ती, संघभावना आणि अभिमान आहे. बेलखेडमध्ये एकोणीसशे बावन्न पासून कबड्डीची परंपरा सुरू झाली. तेव्हा मातीचं मैदान, साधी साधनं होती, पण जिद्द, आवड आणि मेहनत अपार असल्यामुळे शेकडो खेळाडू तयार झाले. फक्त तयार नाही झाले तर जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चमकले सुद्धा. आणि गंमत म्हणजे इथे घराघरात खेळाडू आहेत बरं का. काही कुटुंबात आजोबा, वडील आणि नातू अशा तीन पिढ्या कबड्डी खेळतात. आहे की नाही इंटरेस्टिंग? इथल्या खुमकर, शहा परिवार यांसारख्या असंख्य खेळाडूंनी बेलखेडचं नाव उंचावलंय. आजपर्यंत तीनशे ते चारशे कबड्डीपटू इथे घडलेत. काहींना तर या खेळामुळे पोलिसात, एस टी महामंडळात, महावितरणात सरकारी नोकऱ्या सुद्धा मिळाल्यात. आजही संध्याकाळ झाली की गावातील शाळेच्या मैदानावर एकच आवाज घुमायला लागतो, कबड्डी कबड्डी कबड्डी. लहान मुलांपासून युवकांपर्यंत सगळेच मैदानात उतरतात. या कबड्डीमुळे बेलखेडमध्ये फक्त खेळाडू नाही तर एकता, संस्कार आणि आरोग्यदायी जीवनशैलीही वाढतीये. कबड्डीमुळे तरुण मद्यपान, धूम्रपान यांसारख्या व्यसनांपासूनही दूर राहत आहेत. त्यामुळे बेलखेडची कबड्डी परंपरा फक्त इतिहास नसून महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थाने सांस्कृतिक वारसा आहे.